नमस्कार. विषय खूप साधा आहे, पण थोडासा गहन आहे, महान आहे. कारण आपण सर्वसाधारणपणे बघतो पन्नास पंचावन्न वर्षानंतरच माणसं अध्यात्मकाकडे वळलेली आपल्याला दिसतात. मग हे वय कुणी ठरवलेलं आहे? परमेश्वरानं तर ठरवलेलं नाही, तुम्ही आम्ही पण ठरवलेलं नाही, किंवा तशी सक्ती पण कुणी केलेली नाही. पण हे सगळं ॲटोमॅटिक, सडनली ॲटोमॅटिक सगळं घडत असतं. याचं कारण जर आपण बघितलं तर आपण त्या लोकांना जर कधी विचारलं काय बरं चाललंय का, काय बरं नसलं तरी ते म्हणतात हो बरं चाललंय, छान आहे. ही पण आता एक शिष्टाचाराची पद्धत झालेली आहे. सगळं निमूटपणे सहन करायचं, गिळायचं आणि मी आनंदी आहे असं नाटक करायचं किंवा दाखवायचं. आणि मग ही मंडळी सगळी इकडे येतात पं पन्नास पंचावन्न वर्षानंतर. त्यांना जीवनाचा अर्थ कळालेला असतो. नाती गोती, मित्रपरिवार, धन दौलत सगळं काही कळालेलं असतं, पण मूग गिळून गप्प असतात ती. सांगायचं धाडस होत नाही कुणाला, काय केलं काय नाही केलं, त्यात पण कमीपणा मोठेपणा, जग काय म्हणेल या भीतीपोटी सगळं मनात साठवलेलं असतं. आणि मग आता मार्ग कुठला, कुठं जायचं, मग हे असं देवाधर्माकडे येतात, वळतात. त्यांना त्याच वेळेला मनातून वाटत असतं आपण आता थांबावं, नको आता, आता थांबलं पाहिजे. किती माणूस बुद्धिमान आहे विचार करा. पंचावन्नाव्या वर्षी त्याला वाटतंय आता इकडं वळावं. आमच्या ज्ञानेश्वरांनी सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. तीन वर्षात सगळ्यांच्या गाठी भेटी घेतल्या आणि बावीसाव्या वर्षी वाटलं आता थांबावं. काय आता सगळं संपलं कार्य, आता थांबण्यात काहीच अर्थ नाही. भगवंता आता मला परवानगी द्या जायला. आम्ही पंचावन्न साठ वर्षापर्यंत येतोय, जगायचं आहे अजून सुद्धा, जगण्याची प्रबळ इच्छा आहे, पण वागणूक चांगली दिली जात नाही.
वेळेच्या वेळेला सुरुवातीला औषधं आणून दिली जातात, चष्म्याच्या कांड्या जिथल्या तिथं बदलल्या जातात, पण चार दोन वेळा अजून चष्मा फुटला की मग त्याकडं दुर्लक्ष होतं. बी पीच्या डायबिटीजच्या गोळ्या एक दोन वर्ष नेमानं घरात येतात, पण नंतर थोडीशी हेळसांड होते. या गोष्टी सृष्टीच्या अधीन आहेत, कारण वटवृक्षसुद्धा थोडासा वठायला लागला, वाळायला लागला की वेल्या ज्या आपोआप उगवतात त्यासुद्धा त्याच्यावरती आक्रमण करायला सुरुवात करतात, त्याच्यावर चढतात. हा सृष्टीचा नियम आहे. पण आपल्याला त्याच वयात देवाची आठवण का येते? कारण परमेश्वराशिवाय या जगात काहीच खरं नाही याची एक आर्त जाणीव आपल्याला त्यावेळेला झालेली असते. एखादी स्त्री असेल, अरे संसार संसार, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. चटके हाताला बसलेले असतात, भाकर मिळालेली असते, दुसऱ्याला खायला घातलेली असते, पण आज कुठंतरी परकेपणाची भावना निर्माण झालेली असते. कुणी नीटसं बोलत नाही, कुणी काय ऐकून घेत नाही, असं तिचं तिला वाटत असतं. आणि मग अशा भावनेतूनच परमेश्वरच आपल्याला आता सर्वेसर्व आहे, तोच आपल्याला वाचवेल, किंवा वाचवेल म्हणजे हे काही संकट नाही, सगळ्यांच्याच बाबतीत घडत असतं. पण एक मानसिक समाधान आता परमेश्वराच्या जवळच भेटेल. आता मात्र इकडं तिकडं फिरून काय उपयोग होणार नाही, ही भावना ज्यावेळेला जागृत होते त्यावेळेला माणूस मग इकडं वळतो. याही पलीकडं जाऊन ठराविक वय झालं, केस पिकलेत सगळी, कातडी सगळी लोंबते, दात नाही तोंडात, डोळ्यांनी काय दिसत नाही, स्वतःची स्वतःला स्वच्छता करता येत नाही, शरीर अगदी विचित्र झालेलं आहे. मग ते सतत कानात ती कानटोपी, माकड टोपी असते बघा, ती सतत डोक्यात घातलेली आणि एका कोपऱ्यात कुठंतरी म्हातारं बसलेलं असतं. मग सून म्हणते नातवाला, गबस बागुलबुवा येईल. पोरगं म्हणतं, बागुलबुवा म्हणजे काय गं? ते म्हणते, ते बघ कसा दिसतो बागुलबुवा. ज्या नातवाला अंगाखांद्यावर खेळवलेलं असतं, त्याची इतकी वाट आतुरतेनं बघितलेली असते. दोनाचे चार हात झाले म्हणून खुश असतो तो माणूस. तो आज बागुलबुवा म्हणून तिथं बसलेला असतो. स्वतःचा बागुलबुवा करून घेऊ नका. कर्तव्य केलंच पाहिजे, कर्म केलंच पाहिजे, काम केलंच पाहिजे, प्रपंचाची घडी व्यवस्थित बसवलीच पाहिजे, मुलांना आधार दिलाच पाहिजे, सगळ्या गोष्टी ज्या त्या वयात केल्याच पाहिजेत. पण आहारी जाऊ नका कुठल्या गोष्टीच्या. आहारी जर आपण त्या गोष्टींच्या गेलो तर मात्र मग पंचावन्न वर्षानंतर सुद्धा आपण समाधान सुख शोधायला जाऊ, कीर्तनात जाऊन बसू आपण, कीर्तन ऐकायची इच्छा राहणार नाही, तिथंच आपण डोळे पेंगळ्यासारखे करून झोपी जाऊ. कारण आध्यात्मिकाची आवड आधीपासूनच लागते. प्रत्येक गोष्टीचा सराव, प्रत्येक गोष्टीचं आपल्याला बंधन पाहिजे, सवय पाहिजे, तरच त्या गोष्टी आपल्या पचनी पडतात. म्हणून वेळ मिळेल तेवढा परमेश्वराच्या चरणी लीन व्हा. देर सही दुरुस्त असं म्हणा, पण तुम्हाला कधी ना कधीतरी परमेश्वराकडे जायचंच आहे हे मात्र तुम्ही ठामपणे निश्चय करा. कारण तुम्ही जरी आता तुम्हाला वाटलं की ह्या गोष्टी खरोखरच अशा आहेत का, तर आपण आपल्या गावामध्ये पारायण असतं किंवा पंढरपूरला आपण जातो, बाकी बऱ्याच तीर्थक्षेत्रावरती आपण जातो. काही काही तर काशीसारखं तीर्थक्षेत्र खास म्हाताऱ्या माणसांच्यासाठी तयार केलेलं आहे की तिथं तू जा, तुझी सगळी पापं फिटत्याल, फिटतात का नाही काय माहिती, पण तयार केलेलं आहे. मग आपण बघा तिथं हजेरी कुठल्या लोकांची जास्त असते. कधी कधी लोक म्हणतात बिनकामाचं आहे, आता काही काम नाही त्याला. ते काम नाही म्हणून आलेलं नसतं, त्याला कुठंतरी चटका बसलेला असतो आणि इतकं चटका बसलेला असतो की भाजले म्हणून सांगायची पण ताकद नसते, हिंमत नसते. कारण प्रतिष्ठेला तो घाबरत असतो, ती किंवा तो.
ती प्रतिष्ठा पण धुळीला मिळवायची नसते, पण त्यातनं तो अलगद बाजूला होऊन इकडं वळलेला असतो. म्हणून आपले संस्कार, आपली संस्कृती, आपला देव, आपली ज्ञानेश्वरी, भगवद्गीता, तुकाराम गाथा, दासबोध, गुरुचरित्र हे वाचा. यातून खरं ज्ञान भेटतं. बाकी कुठल्याही गोष्टीतून माणसाला खरं ज्ञान भेटत नाही. आणि हे जगात काय चालले, तर उरलेलं आयुष्यसुद्धा छान पद्धतीनं आपल्याला जगता येईल, आपण घालवू शकतो. पण त्याची आवड ही तरुणपणापासूनच आपल्याला पाहिजे. कारण कुठल्याही गोष्टीची सवय असेल तर ती गोष्ट पचनी पडायला जड जात नाही. हा सृष्टीचा नियम आहे. जरी आपल्यात नंतर परिवर्तन नाही झालं तरी नाही होत जाय, पण आपली मानसिक शांतता तरी आपल्याला भेटू शकते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Have a good day. Thank you.